हीच का ती संवेदनशीलता? राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती निधन झालं. मात्र त्यांचा पूर्ण विधी झालेला नसताना देखील त्यांच्याच पक्षाच्या उमेदवारांनी प्रचाराचं बंड पुकारल्याचं चित्र बार्शी तालुक्यातील खडकलगाव इथं दिसून येत आहे. म्हणजेच याचा अर्थ असा झाला की ज्या पक्षाचं चिन्ह आहे त्या पक्षाचे सर्वेसर्वा गेले तरी देखील आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी उमेदवाराला प्रचार हाच प्राधान्यक्रम असेल तर हे उमेदवार जनतेबाबत किती प्रामाणिक राहणार असा संतप्त सवाल आता मतदारांकडून केला जातोय. खडकल गावात सुरू असलेला प्रचार हा केवळ राजकीय नाही तर तो जनतेच्या भावनांवरचा थेट आघात असल्याची प्रतिक्रिया स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. शोकाच्या पार्श्वभूमीवरही थांबायला नकार देणारी ही राजकीय घाई म्हणजे सत्तेची भूक आणि संवेदनशीलतेचा पूर्ण अपमान अशी तीव्र टीका होत आहे. पक्षप्रमुखांच्या निधनानंतरही प्रचार महत्त्वाचा की जनतेच्या भावना, हा प्रश्न खडकल गावातून संपूर्ण बार्शी तालुक्याच्या राजकारणाला आरसा दाखवणारा ठरतोय.